महाराष्ट्र हे देशातलं सर्वाधिक धरणं आणि जलसाठे असलेलं असं राज्य आहे. या धरणांमधला गाळ उपसा करून तो शेतीमध्ये वापरला तर कृषी उत्पन्नात खूप भर पडू शकते, हे दाखवून दिलंय वर्धा जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या मदनी इथले शेतकरी अभय ढोकणे यांनी. बघूया कसा केला त्यांनी हा नवीन प्रयोग.
वर्धा जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या मदनी इथले प्रगतशील शेतकरी अभय ढाकणे हे त्यांच्या वडिलोपार्जित पाच एकर शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतात. वर्षानुवर्ष ही त्यांची जमीन पडीक होती. शासनाच्या गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेच्या माध्यमातून ढाकणे यांनी शिवारालगत असलेल्या बोरखेडी या धरणातला गाळ अश्वमेघ ग्रामीण पाणलोट क्षेत्र विकास संस्था फत्तेपूर या सामाजिक संस्थेच्या साहाय्यानं शेतात टाकला आणि योग्य मशागत करून त्यांनी पावसाळ्यामध्ये आपल्या शेतामध्ये कापूस, तूर, सोयाबीन, हळद, पत्तागोबी, टोमॅटो, मिरची, अंबाडी, भेंडी, गवार आणि झेंडू या पिकांची लागवड केली. त्यापासून त्यांना भरघोस उत्पन्न मिळत आहे.
गाय मुक्त धरण गाययुक्त शिवार या योजने अंतर्गत ट्रॅक्टरच्या साहाय्याने पडीत शेतामध्ये धरणातील गाळ टाकला. त्यामुळे आमच्या शेतामध्ये एवढं अप्रतिम पीक आलं. कपाशी, तूर, हळद, झेंडू, मिरची, विविध भाजीपाला पिके या पिकातून भरपूर उत्पन्न घेत आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घेऊन आपली पडतान शेती किंवा बंजार शेती सुपीक बनवावी. या योजनेचा फायदा घेऊन भरघोस उत्पन्न घ्यावं.
त्यांच्या शेतातल्या सर्वच पिकांची गुणवत्ता उत्तम प्रतीची आहे. त्यांच्या या वैविध्यपूर्ण पीक असलेल्या शेताला अनेक शेतकरी भेट देण्यासाठी येतात आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतात. सध्या त्यांच्या शेतातल्या झेंडू फुलांना भरपूर मागणी आहे.
ही जमीन पडीत होती, या जमिनीमध्ये काहीच होत नव्हतं. मग या इथे काय करायचं म्हणून आम्ही मग ह्या तिथे झेंडू लावला. हा कलकत्ता कुडी आहे आणि दसऱ्यामध्ये भरपूर म्हणजे उत्पन्न आम्ही घेतलेलं आहे यामध्ये. आणि आज परत पण इथे फु- भरपूर फुले आहेत. साठ रुपये किलोप्रमाणे आम्ही ठोकमध्ये याची विक्री करत आहे आणि चिल्लरमध्ये ऐंशी रुपये किलो विकत आहे.
गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या अभियानामुळे शेतातल्या पिकांमुळे जास्त उत्पन्न तर मिळतच आहे, शिवाय कृषी उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच धरणाची आणि तलावाची मूळ साठवण क्षमता पुनर्स्थापित होण्यास मदत होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.